India times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी.
भूमिपुत्र पार्टीच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त भूमिपुत्र पार्टीचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रकांत रंभाजी मोटे यांच्या माध्यमातून भूमिपुत्र पार्टीच्या गत दोन वर्षातील वाटचाल तसेच आगामी काळातील पार्टीची ध्येयधोरणे, विचारधारा अशा इतर अनेक महत्त्वपूर्ण विषयांबाबत पत्रकार परिषदेचे आयोजन पद्मेलकर हॉल, अंबरनाथ पूर्व येथे दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा ते आठ या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. भूमिपुत्र पार्टीचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रकांत रंभाजी मोटे यांच्या हस्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथा शिवछत्रपतींच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करीत सदर कार्यक्रमाचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले. सदर पत्रकार परिषदेला भूमिपुत्र पार्टीचे उल्हासनगर शहर अध्यक्ष हरीश भाटिया, अंबरनाथ शहर उपाध्यक्ष मोमीन निसार, अंबरनाथ शहर सचिव महेंद्र कांबळे, सदस्य संतोष शिंदे, सुजित डाके असे इतर अनेक पदाधिकारी तथा कार्यकर्ते उपस्थित होते. उपस्थित सर्वच मान्यवरांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच शिवछत्रपतींच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करीत आपली आदरांजली व्यक्त केली. भूमिपुत्र पार्टीचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रकांत रंभाजी मोटे यांनी पक्षाच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त उपस्थित सर्व कार्यकर्ते तथा पदाधिकाऱ्यांना विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच सर्वसामान्य तथा भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी स्थापन केलेल्या सदर भूमिपुत्र पार्टीच्या माध्यमातून गत दोन वर्षाच्या भूमिपुत्र पार्टीच्या यशस्वी वाटचाली अंतर्गत शेतकरी, कामगार, सर्वसामान्य जनता, विशेषतः महिला वर्ग यांच्याकरिता मूलभूत समस्या असणाऱ्या पाणी प्रश्न, रस्ते, दिवाबत्ती, रेल्वे ब्रिज तसेच जमिनी विकून देखील पैसा न मिळालेल्या शेतकऱ्यांना भूमाफियांकडून पैसे उपलब्ध करून दिल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. तसेच मागील लोकसभेत शिवसेनेचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना तथा पदवीधर मतदारसंघात ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांना पाठिंबा दिल्याचे त्यांनी विशेष नमूद करीत आगामी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत देखील पक्षाच्या माध्यमातून पक्ष तथा कार्यकर्त्यांची ताकद असणाऱ्या अनेक ठिकाणी विधानसभेचे उमेदवार उभे करणार असल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. तसेच आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीअंतर्गत कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ तसेच संपूर्ण ठाणे जिल्हा, मुंबई, मुंबई उपनगर, कोकणपट्टी, विदर्भ, मराठवाडा अशा इतर अनेक ठिकाणी पक्षांची ताकद तथा कार्यकर्त्यांची चाचपणी तथा निवडून येणारा उमेदवार अशा इतर अनेक महत्त्वपूर्ण निकष लक्षात घेता संपूर्ण राज्यभर भूमिपुत्र पार्टीच्या माध्यमातून उमेदवार उभे करणार असल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. तसेच सर्वसामान्यांचे मूलभूत प्रश्न अर्थात पाणी, रस्ते, पथदिवे, सांडपाण्याची व्यवस्था, महिलांची सुरक्षितता तसेच बेरोजगारी अशा इतर अनेक महत्त्वपूर्ण उद्देशातून भूमिपुत्र पार्टीच्या माध्यमातून अनेक लोकउपयोगी तसेच सामाजिक उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवणार असल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. तसेच सर्वसामान्य तथा भूमिपुत्रांसाठी स्थापन केलेल्या सदर भूमिपुत्र पार्टीच्या माध्यमातून सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी विशेष भर देणार असल्याचे त्यांनी नमूद केले.
तथा एकाच घरात खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी ही परंपरागत चालत आलेली संकल्पना मोडीत काढीत सर्वसामान्य जनतेच्या माध्यमातून सामान्य माणूस लोकप्रतिनिधी अर्थात नगरसेवक, आमदार, खासदार तथा मंत्री व्हावा हेच भूमिपुत्र पार्टीचे मुख्य ध्येय असल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. Bureau report, India Times News.
हे दोन वर्षापासून पक्ष स्थापन केलेलं आहे. आणि बोलायचं तर पक्ष स्थापन का केला की उद्देश असा आहे की जे मोठमोठे पक्ष आहेत जे आत्तापर्यंत फक्त आश्वासन देतात, सामान्य माणसे कुठल्या प्रकारची कामं करत, त्यामुळं मी हा पक्ष स्थापन केलेला आहे की सामान्य माणसाला नगरसेवक व्हायला पाहिजे, आमदार व्हायला पाहिजे त्यांनी, कारण तेच तेच नगरसेवक, आमदार आणि खासदार, मग कुठंतरी फक्त जे कार्यकर्ते त्यांनी तर नगरसेवक व्हायला पाहिजे, आमदार व्हायला पाहिजे. मला चांगला प्रतिसाद भेटलेला आहे. पहिल्याच वर्षी मी पक्ष स्थापन केल्यानंतर वावली गावामध्ये निवडणूक होती, त्या निवडणुकीमध्ये बळीराम फसाले आम्ही बिनविरोध निवडून आणलेला आहे. जी पक्षाची वाटचाल, जे शेतकऱ्याचे प्रश्न आहेत जे आतापर्यंत कुणीच केलेले नाहीत, आमदार असो ना खासदार असो केलेले नाही, पण ते प्रश्न शेतकऱ्यांचे घेऊन ते मार्गी लावलेले आहेत. त्याशिवाय काही शेतकऱ्यांना काही बिल्डर लोक पैसे देत नव्हते, ते सुद्धा मी पैसे त्यांना काढून दिले गोष्ट. म्हणून माझ्या पाठीमागं आज ग्रामीण पट्ट्यामध्ये जेवढे शेतकरी आहे माझ्या पक्षामध्ये आहे की रात्रंदिवस मी त्यांच्यासाठी लढतो. कुठलाही पोलीस स्टेशन असो, दवाखाने असो, फक्त एक फोन केला तर मी त्यांच्यासाठी रात्री बारा वाजो एक वाजो मी जातो. कारण मी अगोदर पत्रकार होतो, मग पत्रकाराच्या माध्यमातून मी कामं करत होतो आणि मी तळागाळातून कामं केलेली आहेत. फक्त मोठमोठी पदं घेऊन असं नाही की तळागाळातून पत्रकाराच्या माध्यमातून मी मीडियामध्ये असल्यामुळं रात्री बारा एकला जरी आम्हाला फोन आला बाबा इथं आग लागली की इथं अन्याय झाला तर आम्ही ते जात होतो आणि तेच माध्यम मी आत्तासुद्धा ठेवलेलं आहे. कारण पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, परंतु मी पूर्वीपासून काम करत आलेलं आहे आणि काम करत राहणार आहे. आज मला सांगायचं आहे की माझ्या पक्षाला दोन वर्ष पूर्ण झालेले आहेत, तिसरं वर्ष आहे आणि मी अगोदर संघटना होती माझी, त्या संघटना माध्यमातून मी कामं चालू केले. पत्रकार आणि संघटना, पश्चिम महाराष्ट्र रहिवासी संघटना, त्यानंतर भूमिपुत्र हक्क समिती मी स्थापन केली आणि दोन्ही संघटनेमार्फत मी निवडणुकीला बी सुद्धा त्या लोकसभेला दोन टाईम उभा होतो आणि आता तिसरी टाईम म्हणजे तिघा तिला तिन्ही तिन्ही वेळा मी पाठिंबा दिलेला आहे. सामान्य माणसाची तरी कामं करायला पाहिजे, त्यासाठी मी पाठिंबा दिलेला आहे. पक्ष स्थापना झाल्यानंतर जी अंबरनाथमध्ये जी कामं आहेत, अंबरनाथ मी तुम्हाला सांगतो की अंबरनाथमध्ये रोडची कामं आहेत ही फक्त माझ्या लेटरपॅडवरती झालेली आहेत आणि उद्घाटन करायला कोण जे मोठमोठे नेते त्यांनी दाखवावं, मध्ये सुद्धा त्यांना चॅलेंज केले, तुम्ही दाखवा की तुम्ही उद्घाटन करताना तुमच्या लेटर पॅड दाखवा, माझ्या लेटर पॅडवर तुम्ही सँक्शन होता. पण मला त्याच्यावर चूक नाही, काम होतं ना ते महत्त्वाचे आहे, मला श्रेय महत्त्वाचे नाही, पण काम होतं. आज रेल्वे ब्रिज, रेल्वे ब्रिज सुद्धा कोणी केलं? शिवसेना रोडला फक्त माझ्यामुळे चालू आहे. त्यांनी दाखवा ना कुठल्या आमदार तुम्ही दाखव तो तुमच्या लेटर पॅडवर झाले म्हणून. डम्पिंगचा प्रश्न असेल, कुठल्याही समस्या आहे, आज कुठल्याही छोट्या कल्याणच्या समस्या आहेत, ग्रामीणच्या ज्या समस्या आहेत. हां, आज ग्रामीणमध्ये सुद्धा जे गाव आहेत मोठमोठे, समजा दावडी आहे, शिरे आडवणी जे गाव आहे तिथे सुद्धा पाण्याचा प्रश्न होता. तर मोठा मी मोर्चा आणला नेत होतो, मोठा होता, पण पाच सहा हजार माणसं होते गाववाले. तर साहेबांनी मला सांगितलं, साहेब शंभर टक्के तुमचा मोर्चा आम्हाला तुमचे शंभर टक्के काम करतात, आणि त्यांना मी मानलं, कारण करतो बोला मी कशाला उगाच करू. आणि पोलिसांनी मला रिक्वेस्ट केली, मोठे साहेब तुम्ही तुमचे सकाळपासून माणसं जमा होतात, नगरसेवक व्हायला पाहिजे, आमदार व्हायला पाहिजे, आणि मी प्रयत्न करत राहणार. आमदारकीमध्ये मी महाराष्ट्रामध्ये आतासुद्धा तुम्हाला लोकसभेमध्ये मी अकरा सीट उभा केलं, अकरा सीट उभा केलं लोकसभेमध्ये. हां, आणि काही ठिकाणी आता कल्याण लोकसभेला मध्ये काय श्रीकांत शिंदे साहेबांनी मी पाठिंबा ह्यासाठी दिला की ते काम करणारे, काम करणारे जो पक्ष असेल तो माझं काम करेल, माझ्या कार्यकर्त्यांचे काम करेल या माझ्या जनतेचे काम करेल, जे समस्या तो पक्ष महत्त्वाचा आहे. पासून चालू केलेलं आहे, प्रत्येक ठिकाणी बांधणी माझी चालू आहे. शिंदे साहेबांनी पत्रकार परिषद घेतली होती ना डोंबिवलीला, पत्रकार प्रेस कॉन्फरन्स घेतले होते पत्रकार गोपाल आमटे साहेब होते, त्यानंतर परांजपे साहेब होते. भूमिपुत्र पार्टीचा आज तिसरा दुसरा वर्धापन दिवस आहे आणि तिसऱ्यामध्ये वाटचाल चालू आहे. आणि गेल्या दोन वर्षामध्ये जे लोकांची समस्या आहे ती समस्याचं निवारण केलेलं आहे. जे शेतकरी समस्या असो, या गोरगरीब जनतेची समस्या असो, या नागरिक समस्या असो, त्याशिवाय लोकसभेमध्ये सुद्धा आम्ही निवडणुकीमध्ये आमच्या पक्षाने उमेदवारी दिलेली आहे. आता विधानसभा आहे, तर विधानसभेला आम्ही निवडणुकीमध्ये उमेदवार उभा करणार आहे महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी, ते बी चाचणी करून जिथे जिथे आमच्या पक्षाची कार्यकारिणी आहे, कार्यकर्ते आहेत, त्या ठिकाणी आम्ही पक्षाचे कार्यकर्ते विधानसभेमध्ये निवडणुकीसाठी उभा करणार आहे. आणि जास्तीत जास्त म्हणजे जोमाने की आम्ही असा उमेदवार उभा करणार आहे की तो निवडून यायला पाहिजे.
पण विधानसभेचा आता तुमचा अजेंडा काय असेल?
विधानसभेचा आदेश अजेंडा हा आता आम्ही वेळेवर सांगणार. आत्ता फक्त वर्धापन दिवस आहे पक्षाचा, फक्त वर्धापन दिवस असल्यामुळे त्याच्या आम्ही कार्यकर्ता मेळावा ठेवलेला आहे आणि पत्रकार परिषद.